लग्नासाठी मुली मिळत नाही हे आपलं दुःख असलं तरी काहींसाठी ही संधी आहे, कारण बीडमध्ये एक नवीन बिझनेस अनलॉक झालाय. त्याचं झालंय असं, तुमच्या मुलाचं लग्न जुळवून देतो असं म्हणत एक राघू मैनाची जोडी बीडमधील एका महिलेच्या घरी आली. ही जोडी मस्त महिनाभर पाहुणे म्हणून राहिली आणि त्या महिलेच्या दोन्ही मुलांची लग्न जुळवण्यासाठी प्रत्येकी 50,000 ह्या हिशोबाने 1 लाख रुपये घेतले. सोबतच आणखी 3 शेजारणींनाही हेच आमिष दाखवून त्यांच्या रेट कार्डनुसार प्रत्येकी 50,000 रुपये घेतले आणि हे 2.5 लाख रुपये घेऊन 25 जुलैला ते वन टू का फोर झाले. आता 15-20 दिवस झाले, त्यांचा कॉलच लागत नाहीये. त्यामुळे या महिलांनी पोलिसात तक्रार केली. यातील एका महिलेने तर मंगळसूत्र गहाण ठेवून तर एकीने कर्ज काढून पैसे जुळवले होते. आपली फसवणूक झाली हे कळताच त्यांना अश्रू अनावर झाले. हा असा लग्नाआधीच होणारा खेळखंडोबा टाळण्यासाठी काय करता येईल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि jabari khabari channel subscribe करायला विसरू नका.